नमस्कार. राज्य परिवहन महामंडळाच्या श्वेतपत्रिकेत महामंडळाच्या आर्थिक व प्रशासकीय स्थितीचा आराखडा सादर करण्यात आला. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून महामंडळाच्या तोट्याची पाच प्रमुख कारणे केली आहेत. एक, महामंडळाकडे बसेसची कमतरता. दोन, उपलब्ध बसेसचं आयुर्मान अधिक असणं. तीन, आयुर्मान व तोट्यातील मार्गावरची वाहतूक. चार, अनियमित भाडेवाढ. पाच आणि बढती अवैध वाहत खाजगी वाहतूक. या समस्यांचा सामना करत असताना महामंडळाने पुढील वाटचालीसाठी काही महत्त्वपूर्ण उपाययोजना सुचवल्या आहेत. उत्पन्नात वाढ करण्यासाठी दरवर्षी पाच हजार नवीन बसेस ताफ्यात आणणे, हायटेक व्हॉल्वो बसेस भाडेतत्वावर चालवणे, महामंडळाच्या जागांवर खाजगी इंधन केंद्र सुरू करणे, डेपोचे बी ओ टी किंवा पी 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 तत्वावर विकास, फेऱ्यांचे श्रेणी बदलून उत्पन्न वाढीचा प्रयत्न, अचालनीय उत्पन्नात वाढ आणि प्रवाशांसाठी सुविधा निर्माण करणे. खर्चात बचतीसाठी एल एन जी आणि सी एन जी इंधनावर चालणाऱ्या सहा हजार नव्या बसेस, व्यवस्थापनासाठी ई आर पी प्रणाली, बचतीसाठी लक्ष्यांक निश्चित करणे, तर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पाच हजार तीनशे electric buses, national common mobility card योजना, ई तिकिटिंग, ऑनलाईन आरक्षण, सी सी टी व्ही यंत्रणा, अपघात कमी करणे, विना सवलती प्रवाशांना लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी सवलती. Pratap Sarnaik यांनी स्पष्ट केलं आहे की पूर्वी अठरा हजार पाचशे गाड्या होत्या, आता फक्त चौदा हजार पाचशे उरल्या आहेत. जर तीन चार वर्षापूर्वी नवीन बसेस घेतल्या असत्या तर तोटा एवढा वाढला नसता. त्यांनी ठामपणे सांगितलं की आता दरवर्षी पाच हजार बसेस ताफ्यात घेण्याची गरज आहे. भविष्यात एस टी महामंडळ नफ्यात येईल यात शंका नाही. महामंडळ सध्या दहा हजार कोटींच्या तोट्यात आहे, पण पुढील तीन चार वर्षात तोटा कमी करण्याचे ठोस नियोजन त्यांनी मांडलं आहे. कोण कोण काय केलं या राजकारणात पडायचं नाही. महत्त्वाचं हे आहे की पुढे एस टी कशी नफ्यात येते, असं Pratap Sarnaik यांनी ठणकावून सांगितलं. हे होते एस टी महामंडळाच्या श्वेतपत्रिकेतील मुख्य मुद्दे. अधिक माहितीसाठी आणि अशाच अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.